आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. आपल्यासोबत सुषमा अंधारे आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या. सुषमाताई, माणिकराव कोकाटे आता बिनखात्याचे मंत्री आहेत. सरकारकडनं त्यांची खाती सगळी अजितदादांकडे देण्यात आलेली आहेत. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, यावर आपली काय पहिली प्रतिक्रिया?
स्वच्छ प्रशासनाचे ढोल वाजवणाऱ्या देवेंद्रजींच्या कारकिर्दीमध्ये ही दुसरी विकेट पडत आहे. ही पडणार आहे, पाडावीच लागेल. फक्त शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे अगदी घरघर होतीये तरी सुद्धा जी धडपड आहे ती धडपड करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. पण यातनं अजून एक गोष्ट स्पष्ट होतीये की सकाळपासून ज्या बातम्या चालू होत्या की माणिकराव आऊट आणि धनंजय मुंडे इन, ते तसं होताना दिसत नाहीये.
हम्म हम्म
कारण तसं जर होणार असतं तर मला वाटतं ही खाती थेट मुंडेंना दिली असती.
हम्म
पण मुंडेंना खाती न देता ती खाती जर आता दादांकडे वर्ग केली जात आहे तर निश्चितपणे, पण दादा किती खाती सांभाळणार आहेत बरं?
हम्म हम्म
म्हणजे मुंडेंचंही खातं दादाच सांभाळणार, हेही खातं दादाच सांभाळणार, तिकडचं पालकमंत्रीपदही दादाच सांभाळणार, पुण्याचंही पालकमंत्रीपद दादाच सांभाळणार. एवढा सगळा वर्कलोड एकाच माणसाला चालणार आहे का?
हम्म
आणि मुळात तुमची इतकी काय मजबुरी आहे भाजपाची की भाजपाला इतके करप्टेड लोक लागतात आणि अशा करप्टेड लोकांना वाचवण्यासाठी भाजपा आणि एकूणच महायुती शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करत आहे.
हम्म हम्म सुषमाताई, धन्यवाद आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आणि यानंतर आपण प्रतिक्रिया घेणार आहोत ते म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे.